मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय आणि सेवा करायची आहे, या दिवशी आपण कोणत्या छोट्या छोट्या सेवा करू शकता. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये कर्पूर होम कसा करायचा हा व्हिडिओ तुमच्यासमोर मी कालच्या दिवशी टाकून दिलेला आहे तुम्हाला. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत अजून दुसऱ्या सेवा अमावस्येच्या दिवशी कोणत्या कराव्यात. या दिवशी पॉझिटिव्ह ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त असते, कारण की जे काम तुम्ही करणार पॉझिटिव्ह असो या निगेटिव्ह असो, ते सर्वात जास्त ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश होतील. कारण की जर आपण चांगल्या सेवा केल्या तर याच्याने आपल्या शरीरामध्ये ऊर्जा पॉवरफुल आणि सकारात्मक राहतील. तर आजच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यात गंगाजल, काळे तीळ टाकून स्नान करायची. दूध जर टाकणार, हळद टाकणार तर अतिउत्तम. जर आपण आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकले आणि नद्यांचे, पवित्र नद्यांचे नामस्मरण केले तर आपल्याला त्या नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर नद्या कोणत्या कोणत्या नद्यांचे नामस्मरण आपण करू शकता? गंगा, सिंधू, सरस्वती, कावेरी, चर्मण्वती, वेत्रा, शिप्रा, जया, खंडिकाय, नाहीतर हर हर गंगे असे सुद्धा म्हणून आपण आंघोळ करू शकतो. आपण नुसते हर हर गंगे म्हणून असे आंघोळ केली या नामस्मरण केले आंघोळीच्या वेळेस तर आपल्याला काशी लोकचे पुण्यफळाची प्राप्ती होते. कारण की काशीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास्तव्य संपूर्ण काशीमध्ये, म्हणून गंगा माता, पवित्र गंगा मैयाचं नाव आपण अंघोळीच्या वेळेस आज अमावस्या असल्यामुळे आणि दररोज पण घेतले तर अतिउत्तम, पण आजच्या दिवशी आपल्याला गंगा जल टाकून गंगा मैयाचं नामस्मरण करायचंय. असे केल्याने सर्व पापांपासून आपल्याला मुक्ती मिळेल. आजचा दिवस म्हणजेच अमावस्याचा दिवस पितरांच्या तर्पणासाठी, दानधर्म करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. गरीब लोकांना आपल्या पितरांच्या नावाने जर तुम्ही काही दानधर्म केलं तर पितरांना संतुष्टी मिळते, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून गरिबांना, गरजू लोकांना दानधर्म आजच्या दिवशी नक्की करावे. तर आजच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा, मोहरीचा तेलाचा दिवा पितृंच्या नावाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करता करता पिंपळाच्या झाडाखाली लांब वातीचा दिवा लावावा. कारण की पितरांचा दिवा लांब वातीचा याच्यासाठी की कारण की आपण जे काही पुण्य आपले राहील तर ते 7 पिढ्यांपर्यंत कायमस्वरूपी राहील, याच्यासाठी आपल्याला हा दिवा लांब वातीचा लावायचा आहे. आपल्या दरवाजाच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करून एक दिवा तिथे सुद्धा लावायचे आणि आपल्याला आपल्या घराच्या चौकटावर आणि आपल्या देवघराच्या मंदिरावर आपल्याला गोल वातीचा दिवा हळदीने पूर्ण भरून घ्यायचा आहे तो दिवा आणि त्याच्यात तूप टाकायचं आहे. तुपामध्ये थोडीशी हळद टाकायची, कारण की अमावस्येचा हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी पण अतिशय महत्त्वाचा असतो. तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मीचं वास्तव्य राहण्यासाठी आपल्याला हळद दिव्यामध्ये देसी तूप असेल गाईचं तर अतिउत्तम, नाही तर जे असेल ते, नाही तर तेलाच्या दिव्यामध्ये पण तुम्ही हळद टाकू शकता. थोडीशी एक लोंग नक्की टाका. लोंगने लक्ष्मी खेचून घरात येते, म्हणून लोंगचा हा उपाय सुद्धा तुम्हाला नक्की करायचा आहे. याच्याने आपल्या घरात धनधान्याची बरकती राहते. आजच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे अतिशय महत्त्वाचं आहे. ओम नमः शिवाय मंत्र 108 वेळा करायचा. या 108 वेळा तांदूळचे दाणे शिवलिंगावर अर्पण करायचे ओम नमः शिवाय करत. या बेलपत्री असेल तर ओम नमः शिवाय पाण्याने ओलं करून घ्यायचं बेलपत्री. चंदन असेल तर चंदन थोडं त्या पाण्यात कळशामध्ये टाकून द्यायचे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जल अभिषेक जर आपण शिवलिंगावर आजच्या दिवशी केला तर सर्व पापांचे नाश होते. आजच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली आपल्याला खिरीचं नैवेद्य या लांबवातीचा दिवा लावला तर याच्याने आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. महालक्ष्मी अष्टकमचं आज 11 वेळा पठण करायचं. श्री सूक्ताचं पठण करू शकता आणि कुलदेवतेचे पाठ सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. तर तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी हे उपाय छोटे छोटे करायचे. कालभैरव अष्टकचं 11 वेळा पठण करायचं आणि पिवळ्या मोरी हातात घेऊन घ्यायच्या आणि 11 वेळा कालभैरव अष्टक बोलायचे. आणि त्या पिवळ्या मोरी, जर स्वामींचा अंगारा असेल तर स्वामींचा अंगारा आणि पिवळ्या मोरी हातात घ्यायच्या आणि 11 वेळा कालभैरव अष्टकचं पठण करायचं आणि आपल्या घराच्या चारी कोपऱ्यांना त्या पिवळ्या मोरी आणि त्या अंगारा टाकून द्यायचे. याच्याने नजरबाधा झाली असेल, नजरदोष झाला असेल, सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि घरातील बाधा, नजरदोष दूर करण्यासाठी पिवळ्या मोऱ्या आणि अंगारा जर टाकला आपण असा घरामध्ये तर सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाईल, नजरदोष बाहेर जाईल. व्यापारात लाभ होण्यासाठी सुद्धा आपण हा अमावस्येच्या दिवशी हा उपाय करू शकता. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे छोटे छोटे उपाय, छोट्याशा सेवा आवडल्या असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शालिनी भक्ती सागर हे माझं मोठं चॅनल आहे, तर त्या चॅनलला भेट द्यावी. तिकडे कथा आहेत. तर आज अमावस्या असल्यामुळे शालिनी भक्ती सागरवर कालभैरव अष्टक, शिवअष्टक, विष्णू अष्टक, लक्ष्मी अष्टक, वल्गा सूक्त, पितृ अष्टक असे संपूर्ण अष्टक, शिवचालिसा, शिवस्तोत्रम असे संपूर्ण चालिसा एकाच व्हिडिओच्या माध्यमाने मी शालिनी भक्ती सागरवर देऊन दिलेले आहे. माझा शालिनी भक्ती सागरचा व्हिडिओ सकाळी 8 वाजता येऊन जातो त्या चॅनलला, तर तुम्ही त्या चॅनलला जाऊन भेट द्यावी आणि त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या जय श्री महाकाल, आपल्या गावाचं नाव काहीतरी नक्की करा माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. Like, share, subscribe.